नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. कोकणचे कणखर नेतृत्व, माजी पालकमंत्री व आत्ताच नियुक्त झालेले भारतीय जनता पक्षाचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची वसई विरार शहर जिल्ह्याचे महामंत्री विश्वास सावंत यांनी चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भेट घेतली. कोकण आणि पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री असताना खासदारकीला व आमदारकीला शंभर टक्के योगदान देणारे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचे त्यांनी या भेटीदरम्यान मनपूर्वक अभिनंदन केले. तसेच वसई तालुक्यामध्ये अनेक रेशन कार्डच्या समस्या आहेत, त्याही त्यांना समजावून सांगितल्या. लवकरात लवकर यावर मार्ग काढू असे आश्वासन चव्हाण यांनी दिले. या प्रसंगी त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देऊन त्यांच्या कार्याध्यक्षाच्या काळात भारतीय जनता पक्ष चांगली भरारी घेईल अशी भावना विश्वास सावंत यांनी व्यक्त केली. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.